बीडच्या केजमध्ये अपघाताचा थरार, पुढे येईल त्याला धडकत सुटलेल्या भरधाव वेगातील कंटेनरने अपघातात एका महिलेला जागीच केले ठार तर पंचवीसपेक्षा जास्ती नागरिकांना केले जखमी. केज शहरात दुपारी तीन वाजण्याच्या सुमारास एका भरधाव कंटेनर रस्त्यावर भरधाव वेगात धावत होते आणि समोर येईल त्याला चिरडत होते. या अपघातात एका महिलेचा जागीच मृत्यू झाला असून पंचवीस जणांपेक्षा जास्त जखमी झालेले आहेत. सदर कंटेनर इसुप वडगाव येथील पोलीस ठाण्याच्या हद्दीतून पोलिसांना अडविण्याचा प्रयत्न करूनही ते थांबले नाहीत. ते एका वळणावर पलटी झाले. ते कंटेनर पलटी होताच कंटेनरला आग देखील लागली. याबाबतची माहिती अशी आहे की दिनांक सोळा मे रोजी नेकनूरकडून एक भरधाव वेगात कंटेनर क्रमांक डी डी झिरो वन सत्त्याण्णव एकाहत्तर येत असल्याची माहिती नेकनूर पोलिसांनी केज पोलिसांना दिली. ते कंटेनर अडविण्यासाठी केज पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक वैभव पाटील, पोलीस उपनिरीक्षक आनंद शिंदेसह इतर अधिकारी गेले असता मात्र भरधाव वेगाने येणारे कंटेनरने केज शहराच्या जवळ अनेकांना चिरडल्याची घटना घडल्याचे आज पाहण्यास मिळाले असून या घटनेमध्ये एक सदोतीस वर्षाची महिला जागीच ठार झाली असून पंचवीसपेक्षा अधिक जण देखील जखमी झाले असल्याची आता प्राथमिक माहिती समोर येत असून जखमीवर सध्या अंबाजोगाई येथील हॉस्पिटलमध्ये उपचार करण्यात येत असल्याची माहिती येत असून या घटनेची माहिती भाजपचे कार्यकर्ते असलेले अक्षय मुंदडा यांना मिळताच त्यांनी हॉस्पिटलमध्ये जाऊन अपघातात जखमी झालेल्या नागरिकांची तब्येतीची विचारपूस केल्याची देखील माहिती समोर येत आहे. नेकनूरकडून केजकडे भरधाव वेगाने एक कंटेनर येत होता याची माहिती नेकनूर पोलिसांनी केज पोलिसांना दिली होती. मात्र ते कंटेनर अडवण्याचा प्रयत्न केज पोलीस अधिकाऱ्याकडून करण्यात आला, मात्र त्यांना यामध्ये यश आले नसून केज शहरामध्ये अनेक ठिकाणी ह्या कंटेनरने दुचाकीसह एका रिक्षाला देखील भर जोराची धडक दिल्यामुळे यामध्ये अनेक जण देखील जखमी झाले आहेत. याचबरोबर रस्त्याच्या कडेला उभे असलेल्या नागरिकांना देखील चिरडले असून ते देखील नागरिक ह्यामध्ये जखमी झालेले आहेत. तर ह्यामध्ये एक सदोतीस वर्षाची महिला जागीच ठार झाल्याची माहिती समोर येत आहे. या जखमीवर सध्या अंबाजोगाई केज या ठिकाणी उपचार चालू असून गंभीर जखमींना बीड जिल्हा रुग्णालयामध्ये हलवण्यात आल्याची माहिती देखील आता समोर येताना पाहण्यास मिळत आहे. हे हे कंटेनर सध्या लोखंडी सावरगाव या ठिकाणी कळंब रस्त्याच्या कडेला पलटी झाले असून त्याला आग देखील लागलेली आहे. या घटनेची पुढील तपास आता केज पोलीस स्टेशनचे अधिकारी करीत आहेत.
आज दुपारनंतर केजपासून अंबाजोगाईच्या रस्त्यावरती एका कंटेनरच्या ड्रायव्हरनं अनेक सामान्य नागरिकांना या ठिकाणी धडक दिली, उडवलं. त्याच्यामध्ये काही महिला आहेत, काही ज्येष्ठ नागरिक आहेत, काही पुरुष आहेत. अनेक लोक आज केजला शुक्रवारचा बाजार असल्यामुळं त्या ठिकाणी तिथं होते.
आणि त्या कंटेनरनं धडक देत देत लोखंडी सावरगावपर्यंत अनेक लोकांना धक्का दिला, धडक दिली, अपघात झाला आणि कंटेनर शेवटी लोखंडी सावरगावला तो पलटी झाला आणि त्या ड्रायव्हरलाही पोलिसांनी ताब्यात घेतलंय. प्राथमिकदृष्ट्या असं लक्षात येतंय की तो ड्रायव्हर अंडर अल्कोहोलच्या इन्फ्लुएन्स खाली आहे. अत्यंत तरुण तो ड्रायव्हर होता आणि त्याचं अल्कोहोलमुळं, दारू पिल्यामुळं, कदाचित त्याचं नियंत्रण सुटल्यामुळं त्यानं खूप सामान्य माणसाला धडका दिल्या आणि त्या अपघातामध्ये अनेक लोकांना जखमसुद्धा भरपूर जणांना झाली. ते मग आम्हाला काकाजींनी हा विषय सांगितला आणि लगेच तातडीनं आम्ही केजून काही पेशंट्स रेफर केले होते. जवळपास आठ नऊ पेशंट्स इथं आलेत आणि दोघं जण स्वतःहून चंदन सावरगावहून इथं आलेले आहेत. असे दहा पेशंट्स आता त्या अपघातातले इथं आहेत. केजला जवळपास अशी माहिती आहे की काही पाच सात पेशंट तिथं आहेत आणि त्यामध्ये एक जण एक जण तिथं डेथ झाली, मृत्यू झाला आहे अशा पद्धतीचं माहिती आता समोर येते आहे. सर्व लोकांना योग्य पद्धतीनं एस आर टी आरची जी टीम आहे ते उपचार देण्याचा तिथं सर्वांचा प्रयत्न चालू आहे. काही लोकांना सिटी स्कॅनसाठी सांगितलं गेलंय, काही लोकांना एक्सरेला पाठवले, काही लोकांना त्यांचं प्रायमरीचा इलाज करून त्यांना त्यांच्या वॉर्डमध्ये शिफ्ट करण्याचं काम चालू आहे आणि त्या व्यक्तीला सुद्धा पोलिसांनी ताब्यात घेतलंय. आणि ज्या अपघातामध्ये जखम झाली, जखमी झालेत त्यामध्ये एक कॉन्स्टेबल सुद्धा शिंदे म्हणून आहेत की जे पिसोबुलगाव पोलीस स्टेशनमध्ये का ड्युटीवर असतात, त्यांचाही या अपघातामध्ये जखम त्यांना झालेली, इजा त्यांना झाली आहे. तर सर्व रुग्णांवरती उपचार करणं इथं स्वामी रामानंद तीर्थ वैद्यकीय महाविद्यालयामध्ये उपचार चालू आहेत आणि सर्व डॉक्टर लोक आणि त्यांचा पूर्ण स्टाफ या पूर्ण गोष्टीवरती नियंत्रण ठेवून आहे.